काय सांगणार, आज महानगरपालिका आयुक्त साहेबाला जे तुम्ही निवेदन दिलं, काय त्याच्यामध्ये नमूद आहे आणि काय मागणी आहे तुमची?
आम्ही आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे की जो जालना रोडपासून हिनानगरपर्यंत रस्ता आहे, हा रस्त्याचं काम वेळोवेळी महानगरपालिकेने बंद पाडलेलं आहे आणि महानगरपालिका सांगते की आम्हाला तिथले जे शेतकरी नवपते साहेब आणि त्याच्यानंतर पाटणे साहेब त्यांनी ते काम बंद पाडलेलं आहे. तर त्यांना आमचं आव्हान आहे की काम त्यांनी पूर्ण कंप्लीट करू द्यावं आणि जे जे महानगरपालिकेच्या कामाच्यामध्ये अडथळा निर्माण करत आहेत त्यांनासुद्धा आव्हान आहे की ह्या महानगरपालिकेच्या कंत्राटदाराला काम करू द्यावं. आणि महानगरपालिकेला आम्ही आज 4-5 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे की तुम्ही जर काम चालू केलं नाही तर तुमच्या कार्यालयासमोर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू.
बरं, आता जे जालना रोडपासून जे काम जे थांबलेले आहे, चिखल झालेलं आहे, मुलांना शाळेत जाताना त्रास सहन करावा लागत आहे, महिलांना पण त्रास सहन करावा लागत आहे. तर आता ते चिखल पासून वाचण्यासाठी जे काम थांबवले, तर कधीपर्यंत चालू होणार आहे ते आणि तुमचं आयुक्ताच्या PA सोबत काय चर्चा झाली?
PA साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर तुमचं काम मार्गी लावतो, परंतु हिनानगरमध्ये, सावित्रीनगरमध्ये चिखलामुळे जे प्रचंड नागरिकांचे हाल होत आहेत, विद्यार्थी आहे, कामगार आहे, महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहे आणि वेळोवेळी त्यांनी आम्ही निवेदन देऊन त्यांचा एक पाठपुरावा केलेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळं काय झालं की सगळीकडे चिखल झालेला आहे आणि पाणी साचलेलं आहे. याच्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, तापसारखे साथीचे आजार निर्माण होऊन नागरिकांच्या जीवितास हानी होऊ शकते असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी सुद्धा त्याच्यावर काम करू असं आम्हाला सांगितलेलं आहे.
बरं, तुमचं आता तुम्ही निवेदनामध्ये नमूद केले, काम न चालू झाल्यास आंदोलन उपोषण करणार आहे.
हो.
ते तर काय आश्वासन दिलं साहेबांनी?
आम्ही त्यांना सांगितलं की आता आम्ही तुम्हाला 4 ते 5 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि काम जर चालू नाही झालं तर तुमच्या कार्यालयासमोर आणि जालना रोडला आम्ही तिथं आंदोलन करणार आहोत. त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या निवेदनावर लवकरात लवकर काम करतो आणि तो प्रश्न मार्गी लावतो.
आपलं नाव?
सुनील साळवे, छत्रपती संभाजीनगर CPID शहर अध्यक्ष.
सांगणार, जे बऱ्याच दिवसापासून ते तुमची मागणी होती, जालना रोडपासून एकता नगर जे रस्त्याचं काम होण्यासाठी तुम्ही निवेदन पाठपुरवठा केलेला आहे. आज तुम्ही आयुक्त साहेबाचे पीला भेटले, काय निवेदनमध्ये लिहिलेलं आहे?
निवेदनात आमच्या मागणी अशी आहे की या सदर जो जो रोड आहे हिनानगरपासून गट नंबर 272, 73, 71 ते पुढे 293पर्यंत हा रोड जातो आणि सदर रोडला नगरविकास विभागातर्फे, नगर रचना विभागातर्फे 12 मीटरची मार्किंग करण्यात आली. पण 12 मीटरची मार्किंग करून केल्यानंतर आज तिथं कोणतीही कारवाई गुंठेवारीसाठी होत नाही आणि गुंठेवारीसाठी कारवाई व्हावी आणि सदर लोकांना यातून दिलासा मिळावा गुंठेवारीमधून किंवा काम केल्यानंतर त्यांचे जे बर्डन त्यांच्या मनावर की घर किती तुटणार, किती राहणार, याचं संभ्रमात आहेत लोक आणि संभ्रमात त्यांनी न राहता ते लोक गुंठेवारी भरून नियमितीकरणामध्ये आल्यानंतर त्यांना पण एक सहानुभूती मिळेल म्हणून आम्ही निवेदन दिलं आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर हा प्रश्न आम्ही निकाली लावू.
कारण वार्ड क्रमांक 37मध्ये 2,500च्या आसपास लोक राहतात सर्व समाजाचे. आता तिथे डेव्हलपमेंट बऱ्याच दिवस 20 वर्षापासून लोक राहतात, पण आज ते बी तिथं डेव्हलपमेंट झालेले नाही. रस्ते तसेच आहे, हा लाईट नाही आहे, बल्ब नाही आहे, हॉस्पिटल वगैरे नाही आहे महानगरपालिकेचे. यासाठी तुम्ही काय पाठपुराठा परत करणार आहे?
हा आमचा पाठपुरावा जवळपास 2016पासून चालू आहे. मी साधारण 2014मध्ये त्या एरियात राहायला आलो, तेव्हापासून चिखल पाण्याचा अक्षर ते विचारता सोय नाही, इतकी घाण अवस्था त्या ठिकाणची आज पण आहे. थोडेफार रस्ते महानगरपालिकेच्या सहकार्यातून झालेले आहेत, पण आजपर्यंत कमीत कमी 4 लोकांना डेंग्यू मलेरियाच्या आजारामुळे मृत्यू झालेले आहेत आणि त्यावेळेस आम्ही निवेदनही दिलं, पण त्याचं पुढं कोणतंही उपाययोजना झालेली नाही. पण आज आम्ही ते सुद्धा मापारे साहेबाच्या निदर्शनास आणून दिलं की तिथं एक लवकरात लवकर जर रोड बनवले, किमान डेंग्यू मलेरिया हे जे आणि पावसामुळे जे होणारे आजार आहेत हे वाचतील. समोर आमचं जे हिनानगर आणि जालना रोडच्या मध्ये जो गॅप आहे आणि तिथल्या 2 नागरिक जे शेतकरी आहेत, तो ग्रीन झोन आहे आणि त्या ग्रीन झोनमध्ये जे एका बाजूने नवपोते आणि एका बाजूने पाटणी आहे, त्यांच्या शेताच्या मधोमधून एक रस्ता जातो. या दोघांनी जाणून बुजून तो रस्ता अडवलेला आहे आणि तो रस्ता अडवल्यामुळं आमच्या तेथील रहिवाशांनी बऱ्याचदा त्यांना विनवणी केल्या, पण त्यांनी तो रस्ता काही दिला नाही. आम्ही महापालिकेकडे 2 दिवसापूर्वी इथे आज शिष्टमंडळ घेऊन आलो असता गर्जे साहेबांनी आम्ही विनंती केली की सदर त्यांना लोकांना नोटीस काढून त्यांची TDR त्यांना देण्यात यावं आणि सदर रस्ता दुरुस्त करण्यात यावा. पण दुरुस्त केल्यानंतर त्यांनी कारवाई करू असं आश्वासनही दिलं आणि आमच्या निवेदनावर तसं त्यांनी लेखीसुद्धा लिहून दिलं. मला असं म्हणायचं की जे आता जर समजा भविष्यात हे नवपुते आणि पाटणी यांनी जर या TDRला मान्यता जर दिली नाही तर सदर रस्ता आम्ही आंदोलनाच्या मार्गातून मोकळा करू.
आपलं नाव?
आमचं असं म्हणणं आहे. मी राहणार विक्रम वार्ड क्रमांक 37, हिनानगर, एकता नगर, गट नंबर 272.